सगळं समजून घेण्याच्या करता त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता त्यांचे आई वडील भाऊ भाऊसाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथे गेलेलो होतो त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी दिलं न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकम टॉपच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत पण चौकशी केली जाईल काही झालं तरी याबद्दलचा मास्टर माइंड जो कुणी असेल कुणी असल्या त्याला सोडायचं नाही मला त्याची किती मोठी किंमत मोजवी लागेल चालेल अशा पद्धतीनं सभागृहाला आश्वासित केलं आजही मला काही मित्रमंडळी भेटली त्यांनाही मी सांगितलं सकाळी की असले कुठल्याही गोष्टी आपण खपून घेणार नाही अरे आपण प्रत्येकाला आधार देण्याच्या करता प्रत्येकाला मदत करण्याच्या करता प्रत्येकाला सन्मान आणि कसं जगता येईल त्याला त्या ठिकाणी मदत कशी होईल इथं कुणालाही भयभीतपणे कुठ काही अडचण त्यांना भयभीतपणे जगता येत आहे असं त्यांना का म्हणे या पद्धतीचा आम्ही सगळं विचार करतो आणि त्याच्यातून ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत मी आज देखील तुम्हाला या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे आणि तुम्ही पहा की कुणी असू द्या कुणी असू द्या ज्यांना संबंधितांना अयक्तिक त्या सिव्हिल सर्जनशी बोललो सिव्हिल सर्जन म्हणला की दादा पोस्टमॉर्टम करताना दा, आजपर्यंत असे पत्राची केस मी आयुष्यातून एखाद्या प्राण्याला पण एखादी काठी मारताना आपण बोलता कशाला मारतो जाऊ दे बाबा इकडे जाईल ते परंतु ज्या अमानुषमुळे त्या आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणार नाही आम्ही पण राज्यकर्ते वृत्तीचा बसलो असताना त्या घटना घडतात त्या आम्हाला पण शर्मेरी मान खाली घालणार नव्हतं आणि त्यामुळं एक अशा पद्धतीचा मेसेज पर या राज्यामध्ये गेला पाहिजे ते परत कुणाचं धाडस देखील अशा पद्धतीनं होता कामा नये एवढ्या पद्धतीनं आपण पुढे जायचं आहे आणि ह्या शाळांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नालायकांना अमालुष लोकांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय ट्रॅकवर ते केस घ्यावी लागले तरी चालेल परंतु त्यांना सुटायचं नाही आम्ही ह्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवलं नाही त्याच्यातनं परभणीमध्ये पण दोन घटना घडल्या तिथं पण मी गेलो तिथं पण त्यांना एक आधार देण्याचं काम त्यांचं समजून घेण्याचं काम त्या सगळ्या गोष्टी त्या बाबतीमध्ये केल्या जेणेकरून त्यांचं कुटुंब कुणाच उघड्यावर पडू नये जे गेलेली व्यक्ती मलाही माहिती किती पैसे दिले तरी परत येणार नाही परंतु पुन्हा ते कुटुंब उभं राहून गेलेल्या व्यक्तींच्या अधुरा राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात त्या तिन्ही बाबींच्या मध्ये सरकारनी लक्ष घातलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहाला आश्वासित केले आहे जे सर्वोच्च सभागृह आहे काय मंडळ आहे त्याच्यामार्फत महाराष्ट्राला देखील एक संदेश देण्याचं काम केलेलं आहे आणि पोलीस यंत्रणेला देखील त्या ठिकाणी अतिशय कडक भाषेमध्ये जे सांगायचं ते सांगितलेलं आहे त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष घातलेलं आहे माझी तुम्हाला विनंती बारामतीमध्ये देखील काही घटना घडत आहेत सोशल मीडियाच्या अल्प महिन्यांच्याकडून होणारा चि, वापर चिंताजनक आहे इथं असणारे तुम्ही प्रत्येक जण कुणाच्या तरी आजोबा आहे कुणाचे तरी वडील आहेत कुणाच्या तरी चुलते कुणाची तरी आई आहे कुणाचे तरी काकू आहे कुणाची कुठे आत्या आत्य आहे आजी आहेत हे सगळ्यांना मला सांगायचं आहे आपल्या मुलामुलींच्याकडं फार बारकाईनं त्या ठिकाणी पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी जी काही पाहुणा पोहोचलेली शक्ती अभियानाला आमच्या बैलांनी साथ दिली पाहिजे पालकांनो आपल्या मुलांशी साधा संवाद ठेवायला शिका किती काम केलं किती पैसा कमवला तर कुणी तो पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही काळाच्या नियतीच्या पुढं आपल्याला आल्यानंतर प्रत्येकाला जायचं आहे पण आपली नवी पिढी याच्यामध्ये कुठेही चुकीच्या रस्त्याने जाता कामाने कारण या सगळ्या गोष्टी करता करता मला पुण्या वेळेला